विद्यार्थी मित्रांनो सप्रिय नमस्कार ज्ञानवंदन एजुकेटर यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो तर लक्षात घ्या ज्या सेवा परीक्षा आहे दोन हजार चोवीसमध्ये जेवढ्याही घेणार आहेत त्यामध्ये सामान्य ज्ञान हा जो महत्त्वपूर्ण टॉपिक विचारला जातो त्यावर आपण विद्यार्थी मित्रांनो सिरीज घेऊन आलो आहोत दररोज दुपारी विद्यार्थी मित्रांनो यावर एक व्हिडिओ येईल प्रत्येक व्हिडिओमध्ये पंचवीस प्रश्न असणार आहेत टी सी एस आणि आयबीपीएस पॅटर्नुसार यामध्ये प्रश्नांचा आपण सराव करून घेणार आहोत आपण काय करायचं आहे की जेव्हा मी प्रश्न विचारेल तेव्हा आपण प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे जेणेकरून डेली पंचवीस प्रश्नांचा अशा पद्धतीने जर सराव केला तर नक्की तुम्हाला परीक्षेमध्ये हेल्प होईल व्हिडिओला सुरुवात करूया खेलो इंडिया दोन हजार तेवीस स्पर्धेमध्ये महाराष्ट्राने किती सुवर्णपदक जिंकले ऑप्शन आहेत पंचावन्न छप्पन्न पन्नास की साठ ज्यांना उत्तर येत असेल त्यांनी खाली कमेंट करायचं आहे तर राईट आन्सर आहे खेलो इंडिया दोन हजार तेवीस स्पर्धेमध्ये महाराष्ट्राने ऑप्शन क्रमांक दोन छप्पन्न सुवर्णपदक जिंकले नेक्स्ट रोजगार हमी योजना राबविणारे भारतातील पहिले राज्य कोणते राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन महाराष्ट्र हे रोजगार हमी योजना राबवणारे भारतातील पहिले राज्य आहे कर्नाटकची कॅपिटल आहे बेंगलोर झारखंडची रांची महाराष्ट्राची मुंबई आणि गुजरातची कॅपिटल आहे गांधीनगर भारतीय नौदलाच्या आय एन एस इम्फाळ या युद्ध नौकेचे अनावरण कोठे करण्यात आले आहे राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक मुंबई या ठिकाणी ताडोबा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे ऑप्शन क्रमांक तीन चंद्रपूर या ठिकाणी ताडोबा अभयारण्य आहे भारताला सर्वात जास्त कोणत्या देशाची भूसीमा लागली आहे ऑप्शन क्रमांक तीन बांगलादेश या देशाची भारताला सर्वात जास्त भूसीमा लाभली आहे भारतातील पहिला बांबू कॅश बॅरियर कोणत्या राज्यात बसवण्यात आले आहे राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक महाराष्ट्र या ठिकाणी तामिळनाडूचे कॅपिटल आहे चेन्नई आणि आसामचे कॅपिटल खाली कमेंट करा बक्सारचे युद्ध पुढीलपैकी केव्हा झाले होते राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन बावीस ऑक्टोंबर सतराशे चौसष्टमध्ये मध्ये बक्सारचे युद्ध झाले संवाद कोमोदी पुढीलपैकी कशाशी संबंधित आहे राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन राजाराम मोहन रॉय यांच्याशी संबंधित आहे संवाद कोमोदी क्रिकेट एशिया कप दोन हजार तेवीसचे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकले राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन भारत या देशाने क्रिकेट एशिया कपचे विजेतेपद जिंकले आहे आणि हे विजेतेपद जिंकले तेव्हा भारताचा कॅप्टन कोण होता खाली कमेंट करा महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी कोणत्या जिल्ह्यात आहे अगदी सोपा प्रश्न आहे जो महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे त्या ठिकाणी आहे राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी अहमदनगर काश्मीर खोऱ्यात कोणत्या प्रकारची मृदा आढळते राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी पीठ या प्रकारची मृदा आढळते भारतात निर्माण झालेल्या पहिल्या कॉम्प्युटरचे नाव काय तर ऑप्शन क्रमांक तीन सिद्धार्थ संसदेचे वरिष्ठ सभागृह हो कोणते तर राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह आहे लोकसभा हे कनिष्ठ सभागृह आहे तसेच राज्यसभेला स्थायी सभागृह हो म्हणतात कारण की दर सहा वर्षाने त्या ठिकाणी उमेदवार निवडून येतात आणि दर दोन वर्षांनी त्या ठिकाणी नव्याने उमेदवार मित्रांनो येत असतात त्यामुळे त्याला स्थायी सभागृह म्हणतात तसेच लोकसभेला विद्यार्थी मित्रांनो दर पाच वर्षांनी निवडणुका होऊन जे पूर्ण जे मंत्रिमंडळ असतं किंवा जे निवडून आले असतात ते बरखास्त होतात आणि नवीन लोक निवडून येतात त्यामुळे त्याला ता, अस्थायी सभागृह असे देखील म्हणतात इंदिरा गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन शक्तीस्थळ कितव्या योजना काळात देशात हरितक्रांती यशस्वी झाली राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक चौथ्या योजना काळात देशात हरितक्रांती यशस्वी झाली क्षेत्रफळाने सर्वात मोठा खंड कोणता तर ऑप्शन क्रमांक दोन आशिया हा क्षेत्रफळाने सर्वात मोठा खंड आहे बुल फायटिंग हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे राइट आन्सर आहे स्पेन रोम शहर कोणत्या नदीच्या काठी वसले आहे राइट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन टायबर पहिला भारतीय भूगोलशास्त्रज्ञ कोण राइट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन आर्यभट हा पहिला भारतीय भूगोलशास्त्रज्ञ आहेत जगात क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताच्या आधी येणारा देश कोणता राईट अँसर आहे ऑप्शन क्रमांक एक कॅनडा घानापक्षीय अभयारण्य कोणत्या राज्यात आहे राईट अँसर आहे ऑप्शन क्रमांक तीन राजस्थान या राज्यात घानापक्षीय अभयारण्य आहे राजस्थानचे कॅपिटल आहे जयपूर नरनाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन अकोला जिल्ह्यामध्ये नरनाळा किल्ला आहे महाराष्ट्राच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार एकूण साक्षरता किती एक टक्के आहे राईट अँसर आहे ब्याऐंशी पॉईंट एक्क्याण्णव टक्के श्रीनगर हे शहर कोणत्या नदीकाठ्यावर आहे राईट अँसर आहे झेलम कि जमाती कोणत्या देशामध्ये आढळतात राईट आन्सर आहे केनिया देशामध्ये तसेच विद्यार्थी मित्रांनो आपणाला सामान्य ज्ञान याकरिता एकूण चार हजार दोनशे प्लस प्रश्न पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकतात प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये यामध्ये राज्यघटना इतिहास भूगोल समाजसुधारक अर्थव्यवस्था आणि मिक्स सामान्य ज्ञान याचे प्रश्न तुम्हाला भेटेल परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा त्याच पद्धतीने आपणाकडे परीक्षा अतिमहत्वाच्या पीडीएफ आहेत ज्या पद्धतीने परीक्षेत प्रश्न विचारले जातात ते सर्व टॉपिक यामध्ये आपण कवर केले आहेत बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत प्राइस आहे फक्त नव्याण्णव रुपये तसेच चालू घडामोडींचे प्रश्न देखील आपल्याकडे आहेत जून दोन हजार बावीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस तसेच अपकमिंग जानेवारी फेब्रुवारी हे जे मंथ आहेत त्याचे देखील चालू घडामोडी यामध्ये तुम्हाला ॲड करून भेटतील प्रत्येक प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील आपण या ठिकाणी दिली आहेत प्राइस आहे फक्त नव्याण्णव रुपये तसेच मराठी व्याकरण याकरता देखील विद्यार्थी मित्रांनो क्वेशन बँक आपल्याकडे आहेत यामध्ये तुम्हाला टॉप टॉपिक वाईज तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो प्रश्न बघायला भेटतील एकूण एकतीस टॉपिक आहेत प्रत्येक टॉपिकमध्ये पंधरा क्वेश्चन आहेत तीस मार्क तसेच मिक्स्ड चाळीस टेस्ट आहेत ऑनलाईन टेस्ट आहेत असे एकूण अठराशे प्लस प्रश्न एकशे एकोणतीस रुपयामध्ये भेटतील तसेच ॲप्टिट्यूडचे देखील क्वेश्चन बँक आहेत यामध्ये अंकगणित या टॉपिकवर पंधरा तुम्हाला टॉपिक भेटतील बुद्धिमत्ता चाचणी एकूण दहा टॉपिक तसेच हँड रिटर्न क्वेश्चन आहेत ऑनलाईन टेस्ट आहेत असे एकूण तेराशे प्लस प्रश्न तुम्ही एकशे कोणतीस रुपयामध्ये परचेस करू शकता तसेच इंग्लिशची देखील क्वेश्चन बँक आहे यामध्ये तुम्हाला चॅप्टरवाईज क्वेश्चन क्वेश्चन सेट ऑनलाईन टेस्ट असे एकूण अकराशे प्लस प्रश्न भेटतील प्राईज आहे फक्त एकशे एकोणतीस रुपये त्यासोबत आपल्याला ऑनलाईन टेस्ट जर पाहिजे असेल तर आपल्याकडे मराठी बत्तीस सामानज्ञान तीस इंग्लिश एकवीस आणि बुद्धिमत्ता वीस असे एकूण एकशे तीस टेस्ट आहेत प्राईज आहे फक्त टू फोर्टी नाईन या ज्या सर्व टेस्ट आहेत तुम्ही त्या गुगल क्रोमद्वारे देऊ शकतात प्रत्येक टेस्टमध्ये टायमर दिला आहे टेस्ट सबमिट केल्यावर तुम्हाला मार्क आणि योग्य उत्तर कळेल पीडीएफ देखील तुम्ही डाउनलोड करू शकतात मल्टिपल अटेम्प्ट आहेत प्रत्येक टेस्टमध्ये दहा प्रश्न आहेत पंधरा मिनिटे वेळ आहे त्यासोबत आपल्याला सराव प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर त्या देखील आपल्याकडे आहेत यामध्ये एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका आहेत त्यासोबत दहा फुल लेन टेस्ट पाठीमागील परीक्षेत विचारलेल्या प्रश्नपत्रिका असे एकूण चार हजार प्लस प्रश्न तुम्हाला भेटतील प्राईस आहे फक्त एकशे एकोणनव्याण्णव रुपये प्रत्येक सराव प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी इंग्लिश सामन्या बुद्धिमत्ता यांचा समावेश आहे पेमेंट केल्यानंतर तुम्हाला सर्व पीडीएफचा गुगल रवक्सेस विद्यानिमित्तानं भेटेल परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा व्हिडिओला लाईक केलं ला नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा